आपल्या फार्मवरील पिल्ले जे आहेत ते कितीही जरी सदृढ जन्मले, कितीही जरी चांगले आणि चांगलं म्हणजे दोन असो किंवा तीन असो, तीनही पिल्ले चांगले असले, शेळीला दूधही जरी जास्त असलं तरीही पिल्ले गिळ्या पोटाचे पोटाळ होणं किंवा अंगावरले केस जाणं किंवा माती खाणं आणि वेट गेन न होणं, ह्या गोष्टी आपल्या फार्मवरती सहसा जास्त प्रमाणामध्ये होत असतात. पूर्ण आपण संगोपन व्यवस्थित करतो, पण पिल्लांचं पहिल्यांदाच म्हणजे ज्यावेळेस शेळीची डिलिव्हरी होते त्यानंतरचं दोन महिन्याचं नियोजन आपल्याकडून चुकतंय. त्याच्यामुळं पिल्ले पोटाळ होणं, वजन म्हणजे असं पिल्लं एकदम असं लांब, एकदम असं कांती तेज अंगावर असं खोबरेल तेलानं चोपडल्यासारखं व्यवस्थित आणि टवटवीत पिल्ले असं राहतच नाहीत आपल्या फार्मवरती. माझ्या पण फार्मवरती एक पिल्लू आहे, ते पिल्लू तर कशामुळे होते ही गोष्टी त्याच्यावरशी त्याच्याविषयी आपण थोडं चर्चा करणार आहोत आज. नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farmमध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता आपल्या शेळ्या चार दिवसाच्या नंतर शेळ्या सोडलेल्या आहेत आपण आज, आणि त्याच्यामुळं शेळ्या मस्तपैकी थोडं आनंदात खात आज, मस्त पाणी पितात म्हणून आज सोडलेल्या शेळ्या. आणि तर आपण विष आपल्या विषयावर येऊ. तर ज्यावेळेस शेळी शेळीची डिली डिलिव्हरी होते त्या दिवशीपासूनच आपण आपल्या पिल्लाचं संगोपन करणं स्टार्ट करायचं. म्हणजे कसं, शेळी वेली व्यवस्थित खीळ पोचून फोडून आपण दूध पाजलं, त्याच वेळेस पहिल्याच दिवसापासून पिल्लाला ग्राईप वॉटर पाजायचं. ग्राईप वॉटर किती पाजायचं, आता समज लहान लहान पिल्ले असले तर एक एक एम एल पाजायचं. दूध पाजवायच्या आधी एक एम एल पाजवायचं ग्राईप वॉटर, नंतरही पाजलं तरी चालतंय, पण जसं अगोदर पाजवायचं एक एम एल ग्राय ग्राईप वॉटर. दोन टाईम पाजवायचं, सकाळी आणि संध्याकाळी. दूध तीन चार टाईम जरी पित असलं तरी दोन किंवा जास्तीत जास्त तीन वेळा ग्राईप वॉटर पाजवायचं, पिंको ग्राईप वॉटर वगैरे आपलं किंवा झिपला वगैरे ग्राईप वॉटर. आणि त्या संगट फक्त एक एम एल मल्टीस्टार किंवा आपलं न्यूरोकाइंड प्लस असो किंवा आपलं दुसरे कोणते मल्टीव्हिटॅमिन असो किंवा आपलं ऑस्टोट कॅल्शियम स्टार्टिंगचे दहा दिवस देऊ नका, स्टार्टिंगला मल्टीव्हिटॅमिन द्या. एक एक ते दीड एम एल जर चांगलं जर पिल्ले जर खणक्या जर चांगले म्हणजे आपल्याला डायरेक्ट जरी ज्यावेळेस डिलिव्हरी झाली त्यावेळेस लगेच जर पिल्लू उठून उभा राहिलं, जर थोडं होड्या वगैरे मारतो, जर सदृढ जर असेल पिल्लू तर लगेच डायरेक्ट त्याला दीड एम एल ते दोन एम एलच्या जवळपास मस्त मल्टीस्टार किंवा न्यूरोकाइंड प्लस पा पाजायचं लगड दहा दिवस, जास्त पाजायचं नाही, किंवा एकच एम एल लगड दहा दिवस पाजायचं. आणि नंतर ऑस्टिवेटचं कॅल्शियम दहा ते पंधरा दिवस पाजायचं त्याला. आणि रेग्युलर पिंकू ग्राय ग्राईप वॉटर रेग्युलर ठेवायचं त्याला. पहिले दहा दिवस आपलं मल्टीव्हिटॅमिन, नंतरचे दहा दिवस कॅल्शियम ऑस्टिवेट किंवा आपलं दुसरं कोणतेही बऱ्याच कॅल्शियम आहेत आपल्या घेण्यावरती आहे कॅल्शियम. आणि ते कसं करायचं, शेळीला जास्त दूध जरी असलं तर जास्त दूध पिऊ द्यायचं नाही. जर पिल्लानं जास्त जरी दूध पिलं, तुम्ही ग्राईप वॉटर जरी पाजवत असलात, जर एखादी वेळ जरी पिल्लाला जरी संडास लागली तर पिल्लू लगेच खराब होते तुमचं. कमीत कमी दहा पंधरा दिवसाच्या फरक पडल्यासारखा वाटतो तुमच्या पिल्लांमध्ये, खराब होते पिल्लू लगेच, त्याच्या पासोळ्या उड्या पडतात. त्याच्यामुळे सहसा पिल्लं बंद करून ठेवायचं. बंद म्हणजे कुठं आता आपल्या सेपरेट पिल्लांचा कप्पा असतो ना, त्या कप्प्यामध्ये ठेवायची आपली पिल्लं. कारण पिल्लू तुम्ही कुठेतरी कामात असल्यानंतर पिल्लू उगाचच जाऊन प्या प्यायला नको त्या शेळीला, त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होत असतात. मग शेळ्या पोट दुखणं किंवा मग नंतर त्याचा एनिमा करा, हे करा, थोडं डोक्याला ताण होतं त्या गोष्टींचा. त्याच्यामुळं लक्षात ठेवा की आपण वीस दिवसापर्यंत कॅल्शियम पाजलं, नंतर आणि थोडं काय करायचं, बऱ्याच फार्मवरती पिल्ले का ना ज्यावेळेस डिलिव्हरी होती त्यावेळेस पिल्ले म्हणजे असं कापतात, पाय कापतात, त्यांना उठून उभा राहायला येत नाही, असे थोडं कमजोर पिल्ले जन्मले ना त्यावेळेस काय तर शार्कोफेरॉल वेट, जे की रक्ताचं प्रमाण वाढतं त्याच्या शार्कोफेरॉल वेटनं तंतोतंत ताकद मिळत असते पिल्लांना. तर थोडंसं चाटवायचं त्याला, अर्धा चमचा चाटवायचं, जास्त नाही चाटवायचं. कसं आहे अति करायचं नाही, थोडं नॉर्मली. किती इतकंसं पिल्लू आहे ते, एवढंच एवढंच जीव आहे त्याचा, त्याच्यामुळे थोडंसं शार्कोफेरॉल वेट त्याला चाटवायचं जर पिल्लू जास्त कमजोर असेल तर. आणि मस्तपैकी दहा पंधरा दिवस शार्कोफेरॉल वेट दिलं, मग नंतर कंटिन्यू एक दीड महिन्यापर्यंत कॅल्शियम चालू ठेवलं. एवढं करूनही पिल्लं गिळ्या पोटाचे होतात, पोटाळ होतात पिल्लं. का? कारण जंताचं औषध जर तुम्ही गाभण काळामध्ये जर शेळीला जंताचं औषध जर नाही पाजलं तर जर जन्मल्यानंतर पिल्लू शंभर टक्के माती खाणार तुमचं, हे मला माहिती आहे. त्याच्यामुळं सहसा गाभण शेळीला डिवर्मिंग करून घ्यायची, प्रेग्नन्सी सेफ. आणि काय करायचं, समजा केलेली नसेल तर डिलिव्हरी झाल्यानंतर का होईना शेळीला डिवर्मिंग करून घ्यायची लगेच, कारण की दुधामार्फत ते पिल्लांना पण म्हणजे थोडंसं सपोर्ट होत असतो. आणि नंतर मग एक महिन्याचं पिल्लू झालं किंवा पंचवीस दिवसाचं पिल्लू झालं, चांगलं जर पिल्लू <clears throat> खणखण जर हुड्या वगैरे मारायला लागलं तर त्याला ग व्यवस्थित डिवर्मिंग करून घ्यायचं त्या पिल्लांची एकदम छान. आणि जास्त कोणतं नाही, <clears throat> आपलं अल्बेंडाझोल कंटेन असलेलं थोडंसं काय वरी जेवढा डोज आहे तेवढंच त्या पिल्लाचं डिवर्मिंग करून घ्यायचं सकाळच्या टायमाला उपाशीपोटी. अगोदर पण काय खाऊ द्यायचं नाही, न म्हणजे दूध पाजायचं नाही आणि नंतर पण एक दोन तास पाजायचं नाही दूध, काही होत नाही, फक्त एकच दिवस करून घ्यायचं पिल्लांचं डिवर्मिंग. आणि मग नंतर ह्या गोष्टी सर्व चालू ठेवायच्या परत नव्यानं. मग ज्यावेळेस पिल्लू खुराकार येतं त्यावेळेस कॅल्शियम चालू ठेवायचं दोन तीन महिन्यापर्यंत. आणि नंतर प पिल्लू खुराकावर तर सावका सावका थोडं सोयाबीन का तुमचं जे काही ते तुमच्या भागामध्ये तुम्ही रेग्युलर जा खुरो खुराक वापरता तो खुराक कंपल्सरी चालू ठेवायचा पिल्लांना. मग एकदम जबरदस्त पिल्लू बनते तुमचं, दूध भरपूर पिऊ, शेळीला पण दूध नसलं तर थोडं त्याला पण कॅल्शियम चांगला चांगला भरडा चांगलं चुंगलं खाऊ घालायचं शेळीला दोन तीन महिने आणि मस्तपैकी पिल्लांचं संगोपन करायचं. ह्या जर गोष्टी आपण फार्मवरती गेला तर काहीच अडचण होणार नाही. आणि पावसाळा पावसाळा असला तर पावसाळ्या दृष्टिकोनातून पिल्लाचं संगोपन करायचं, उन्हाळा असला तर उन्हाळ्यात उन्हात वगैरे जास्त हे करायचं नाही. आणि मूळ महत्त्वाचं, पिल्लांना फिरू द्या. तुमचा जर समजा मुक्त संचार गोठा आहे, त्या गोठ्यामध्ये असं थोडं म्हणजे आपण लाकूड वगैरे फळी वगैरे लावतो ना तसं ठेवायचं. म्हणजे पिलू वरी जातं, उडी मारतं, खेळतं, फिरतं थोडंसं म्हणजे आणि लांबपर्यंत फिरून जातं आणि येतं माघारी. अशा जर गोष्टी जर पिल्लं जर खेळत राहिले तर त्यांची हाईट, त्यांची वजन वाढ वाढत असते आणि आपण त्याला सुक्या चाराची सवय तर लावणारच आहोत. त्याच्यामुळं काय होतं, पिल्लू खेळणं पण तितकंच गरजेचं आहे. नुसतं एवढं पाजलं म्हणजे रोल संपला अशातला विषय नाही. पिल्लू खेळणं वगैरे चांगली गोष्ट आहे त्या पिल्लांच्या वाढीसाठी. त्याच्यामुळं असं संगोपन करा तुम्ही दोन महिन्यापर्यंत. दोन महिन्याच्या नंतरची काहीच करायची गरज नाही. एवढं सगळं ते सगळं बंद करून टाकायचं, औषधं वगैरे फालतू खर्च करायचा नाही शेळीपालनामध्ये. कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन सगळं काय म्हणजे पाट असो बोकड असो सगळं बंद. औषध कसलंच औषध त्याला ग्राय पावडर बंद. एक महिन्याच्या नंतर ग्राय पावडर पण बंद केलं तरीच काहीच अडचण होणार नाही. त्या मग आहे तो चारा थोडासा भरडा आणि भरड्यामध्ये मिनरल मिक्सचर टाकू शकता आणि आपलं रोजची वैरण. आणि दोन महिन्याच्या नंतर पिलू चांगलं चारा खातं पण आणि पचवतं पण. सगळं बंद करून टाकायचं, मस्त संगोपन करायचं आपल्या बोकड किंवा पाठीचं. असं संगोपन करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Rebel Star Farmला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा.